नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. घरपट्टी दरवाढी विरोधात Dhule मनपाच्या महासभेत राष्ट्रवादीचा एल्गार. प्रसिद्ध सारंगखेडा यात्रोत्सवाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनबद्दल प्रशिक्षण शिबिर संपन्न. श्रीमती मंजू अशोक भागवत धारणे व शिरीष भावसार बऱ्हाणपूर द्वारा वधूवर पालक परिचय मेळावा उत्साहात संपन्न. साक्री तालुक्यातील दुसाणे म्हसाळे हट्टी इंदवे गावाला लवकरच पोहोचणार आखाडे धरणाचे पाणी. Dhule तालुक्यातील सोनगीर येथील श्री दत्त महाराज मंदिराच्या यात्रोत्सवानिमित्त मोफत सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन. Dhule एलसीबी पथकाकडून गांजा वाहतूक करणाऱ्यास अटक. बारा प्रलंबित मागण्यांची पूर्तता करावी, महाराष्ट्र योग शिक्षक संघातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. इंदव्यात भव्य क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन. आणि मुंबई पुण्या इतका कर वसूल करता, अन्न नागरी सुविधा काय देता, धुळ्यात संविधान संरक्षण समितीचा Dhule मनपाला सवाल. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आज दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता Dhule महानगरपालिकेत महासभा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांतर्फे घरपट्टी दरवाढी विरोधात निषेध करण्यात आला. तसेच यावेळी घोषणाबाजीही देण्यात आली होती. मात्र यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी दरवाढीचा निर्णय राष्ट्रवादीच्या महापौरांनीच केला होता असा आरोप करण्यात आला आहे. Dhule मनपाची दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महासभा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी घरपट्टी दरवाढीचा निषेध करीत या ठिकाणी महासभेत घुसून सदर मनपा घरपट्टी दरवाढीचा निषेध केला. यावेळेस भाजप पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनपा घरपट्टी दरवाढीच्या विरोधात निषेध घोषणा देण्यात आल्या. तर यावेळेस भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने सदर दरवाढीचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महापौरांनीच केला होता असा आरोप या ठिकाणी करण्यात आलाय. त्यावेळेस मनपा माजी उपमहापौर नागसेन बोरसे यांनी या अगोदर देखील पत्र काढून मनपाच्या घरपट्टी दरवाढी विरोधात पत्र काढले होते. तर सदर दरवाढ ही ठराव विखंडित करण्यात यावा अशी देखील मागणी त्यांनी या महासभेत केली.
आम्ही रीतसर महासभेमध्ये यांना दुसरा अल्टिमेटम म्हणून सनी आलो होतो की जेणेकरून वाढीव घरपट्टी जी आहे ती रद्द करण्याबाबत यांना आपण आम्ही प-, पहिले निवेदन पण दिलेलं आहे. महानगरपालिका इतकी उदासीन आहे की साडे अकरा पावणे अकराचा टाइम आहे, पावणे बारा वाजेला महासभा चालू होते. नगरसेवक आणि पदाधिकारी आणि इतर पदाधिकारी हे किती Dhule शहराच्या कामाच्या लायकीचे आहेत याचा विषय धुळेकर जनतेने आता जाणून घ्यायला पाहिजे की जो ठराव विखंडित करून शासनाला पाठवता येऊ शकतो आणि शासनाकडनं तो मंजूर करून ही घरपट्टी रद्द होऊ शकते. आजच आपल्या खानदेश मैदानच्या बांधवांनी लिहिलंय की हे होऊ शकतं आणि आम्ही बी मा-, नगरसेवक राहून चुकलोय, हे होऊ शकतं, पण यांची मानसिकता नाही की Dhule शहराला दिलासा मिळावा जेणेकरून गोरगरीब जनतेला हा जी वाढीव घरपट्टी आहे ही माफ करण्याची यांची मानसिकता नाही. म्हणून आम्ही महापौर आणि सभागृहाचा या ठिकाणी निषेध करतो. आम्ही सभागृहामध्ये सांगण्याचा प्रयत्न कर-, प्रयत्न करत असताना आमच्या महिलांना ढकलून देण्यात आलं कर्मचाऱ्यांमार्फत, आम्ही यांचाही निषेध करतो.
नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा यात्रेतील प्रसिद्ध असलेल्या एकमुखी दत्त महाराजांच्या यात्रोत्सवाला येत्या पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून प्रारंभ होत आहे. यासाठी यात्रोत्सव समितीच्या वतीने जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. तसेच घोडेबाजार भरण्यासही सुरुवात झाली आहे. देशातील दोन नंबरच्या यात्रोत्सवात सारंगखेडा यात्रोत्सवाचा नंबर लागतो. त्यानिमित्त येत्या पंचवीस डिसेंबर पासून होणाऱ्या श्री एकमुखी दत्त महाराजांच्या यात्रोत्सवाची यात्रोत्सव समितीमार्फत जय्यत तयारी सुरू करण्यात येत आहे. मंदिराला रंगरंगोटी करून भाविकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे प्रसिद्ध असलेल्या अश्व बाजारात घोडे दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी मंडप उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. तसेच यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर छोटे मोठे व्यावसायिक आपली दुकाने थाटताना दिसून येत आहेत. तसेच यात्रोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. यात्रोत्सव तसेच यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडता कामा नये यासाठी पोलीस प्रशासन व यात्रोत्सव समिती तशी कामाला लागले आहे. दादाजी पाटील इंदवे प्रतिनिधी.
बादल है, गिलेट गेमलर का बच्चा है। कीमत ग्यारह लाख रुपए। बच्चा उन्नीस महीने का है ये।
हाइट,
हाइट इसकी तिरसठ।
गाव, एड्रेस वेड्रेस
गांव बड़नगर, तहसील बड़नगर, जिला उज्जैन, मध्य प्रदेश।
दबा रहा थोड़ा।
बोलो.
ये बच्चा अर्जुन रोली वाले का है.
हाँ.
शेरा हमने जो पिछले साल सारनखेड़ा के अंदर बेचा, अर्जुन रोली वाले का बच्चा था, उसका बच्चा ये है.
शेरा का.
शेरा का बच्चा है.
चलो, क्या बात है?
तीन महीने का बच्चा है ये.
क्या कीमत है इसकी?
इसकी कीमत ढाई लाख रुपए
अच्छा, ऊंची कितनी है इसकी?
है.
हाइट कितनी है?
बच्चा ये साहब तीन महीने का अभी तो.
तीन महीने.
जो सारनखेड़ा के अंदर पिछले साल बहुत फेमस हुआ घोड़ा
क्या
शेरा.
शेरा, उसका बच्चा है, डायरेक्ट उसी का बच्चा है.
तेरा.
येत्या काही महिन्यात होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक विभागामार्फत ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीन या संदर्भात जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्याचा भाग म्हणून आज Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात सदर मोहीम राबविण्यात आली. या प्रशिक्षण शिबिरात शिक्षक वर्गासह विविध शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. सध्या येत्या काही दिवसात निवडणुका होणार असून त्या पार्श्वभूमीवर निवडणूक शाखेकडून ईव्हीएम व्हीव्हीपॅट प्रशिक्षण व जनजागृती मोहीम राबविण्यात येत असून निवडणूक शाखेचे पुढे आपण तहसील कार्यालयाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे पथक प्रमुख M B Hire, D Y Patil यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालय येथे येणाऱ्या नागरिक जनतेसाठी या ठिकाणी जनजागृती केली जात आहे. तरी या ठिकाणी प्रत्यक्ष नागरिक जनता आपलं मतदान ईव्हीएम मशीनद्वारे बटन दाबल्यानंतर सदर मतदान हे आपण ज्यांना मतदान केले त्यांनाच जाते की नाही या संदर्भात या ठिकाणी शंकांचे निरसन शासनामार्फत करण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांना अनुसरून कुठल्याही प्रकारच्या खोट्या प्रतिष्ठेला बळी न पडता, कर्जबाजारी न होता वधूवर पालक परिचय मिळावा हा सर्वोत्तम उपाय असून ती काळाची गरज आहे. त्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेशच्या बुरहानपूर येथील भावसार धर्मशाळा येथे श्रीमती मंजू अशोक भागवत धारणी आणि शिरीष भावसार बुरहानपूर द्वारा वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची विचारसरणी आत्मसात करणे ही आजची गरज आहे. आज देशात स्त्री जन्मदर घटला आहे. प्रत्येक पुरुषाला लग्नाकरिता स्त्री हवी असते, मात्र आपल्या पोटी मुलगी हवी असते. मात्र आपल्या पोटी मुलगी जन्माला यावी अशी इच्छा कोणाचीच नसते. बायको हवी पण मुलगी नको ही मानसिकता आपण सोडायला हवी. तसेच समाजात बरेच बदल देखील घडायला हवेत. हाच समाज हेतू डोळ्यासमोर ठेवून श्रीमती मंजू अशोक भागवत धारणी आणि शिरीष भावसार बुरहानपूर यांच्यातर्फे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रविवार रोजी भावसार धर्मशाळा येथे वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात महाराष्ट्र, गुजरात, नाशिक, Dhule, संभाजीनगर, खरगोण, बैतूल, बऱ्हाणपूर, धारणी, खंडवा, हरदा, नंदुरबार आदी बड्या शहरांमधील वधूवरांनी सहभाग नोंदवला होता. मेळाव्यात एकशे वीस वधूवरांचा सहभाग होता.
या मेळाव्याच्या व्यासपीठावर उपस्थित बऱ्हाणपूरचे समाजाचे नेते वरिष्ठ शिरीष भावसार व नंदुरबार कार्यकारिणीचे प्रशांत भावसार आदी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला होता. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी बऱ्हाणपूरच्या तरुणांनी परिश्रम घेतले होते. मेळाव्याप्रसंगी रुपेश काशीकर, जयेश धारे, अरुण राजपूत, सुमित सकते, हितेश भावसार, आनंद काशीकर, सुनील मांडोवाले, दीपक काशीकर, योगेश आशावाले, शिरीष भावसार, संतोष देवताले, सुनील पवार, अनिल पवार आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. साक्री तालुक्यातील दुसाणे, म्हसाळे, हट्टी व इंदवे या गावांचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी Dhule जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांच्या पाठपुराव्यातून आखाडे धरणातून पाणी पुरवठा केला जाणार. त्या पार्श्वभूमीवर आखाडे धरण परिसरात विहीर खोदून वॉटर सप्लायच्या माध्यमातून वरील गावांना पाणी पुरवठा केला जाणार आहे. त्या विहीर कामाचा काल पोपटराव सोनवणे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे. दिनांक आठ जानेवारी दोन हजार वीस रोजी Dhule जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत दुसाने गटात Dhule जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय आबासाहेब पोपटराव सोनवणे यांचा ध्वज फडकल्यानंतर सर्वप्रथम दुसाणे, म्हसाळे, हट्टी व इंदवे या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या सर्वांसमोर होती. आबासाहेबांनी या चारही गावांमध्ये हर घर नल हर घर पाणी या योजनेच्या माध्यमातून या गावांची पिण्याच्या पाण्याच्या समस्येचे निराकरण केले आहे. आखाडे धरणातून विहीर व पाईपलाईन इंदवेपर्यंत पाणी आणण्याकरिता सातत्याने पाठपुरावा करून आज शाखा अभियंते साक्री श्री एस बी बेहरे साहेब यांच्या साक्षीने आदरणीय आबासाहेब पोपटरावजी सोनवणे यांच्या शुभ हस्ते कामाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आबासाहेब व सर्व ज्येष्ठ व श्रेष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. Dhule तालुक्यातील सोनगीरकरांना पावन असलेल्या आणि श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोनगीर दोंडाईचा रोडवर स्थित असलेल्या श्री दत्त मंदिरात दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच श्री दत्त जयंतीनिमित्त मोफत सर्व रोगनिदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील सोनगीर येथील श्री दत्त मंदिरात दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. यानिमित्त यात्राही भरवण्यात आली आहे. तसेच श्री दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर याच दिवशी Seva super speciality and critical care centre Dhule व धन्वंतरी क्लिनिक सोनगीर यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत भव्य मोफत सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले आहे. आयोजित यात्रोत्सवाबरोबरच शिबिराचा गरजू भक्तांनी व रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समिती तथा हॉटेल न्यू स्वागत सोनगीर व स्वागत पेट्रोलियम सोनगीर देवभाणे फाटा जिल्हा Dhule यांच्यातर्फे करण्यात आले आहे. Dhule शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील चाळीसगाव रोड चौफुली येथे एका ट्रकमध्ये मानवी मेंदूवर परिणाम घडवून आणणाऱ्या गांजा या मादक पदार्थाचा वाहतूक करणाऱ्यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून एकवीस लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे चौवेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांनी दिली.
गांजा वाहतूक करणारा आबिद हुसेन शेख राहणार शिवाजीनगर ऐंशी फुटी रोड Dhule याला अटक करण्यात आलेली आहे. आबिद शेख हा सोबत गांजासारखा मादक पदार्थाची विक्री करण्याच्या उद्देशाने चाळीसगाव रोड चौफुली येथे ट्रकमध्ये बसलेला आहे, अशी माहिती एलसीबीचे निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला आदेश देऊन कारवाई करायला सांगितले. त्यानुसार सब इन्स्पेक्टर प्रकाश पाटील यांनी पथकासह मुंबई आग्रा महामार्गावर चाळीसगाव रोड चौफुली येथे जाऊन ट्रकचा शोध घेतला. यावेळी इंडियन ऑइल पेट्रोल पंपालगत मोकळ्या जागेत ही एम एच अठरा ए ए बारा अडुसष्ट क्रमांकाचा हा ट्रक उभा असलेला दिसला. ट्रक चालकाला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने आबिद हुसेन शेख राहणार शिवाजीनगर ऐंशी फुटी रोड असे नाव सांगितले. या ट्रकची तपासणी केली असता ट्रकच्या कॅबिनमध्ये हिरवट पिवळसर अर्धवट सुकलेला पाणी, बिया, काड्या असलेला उग्रवासाचा गांजा अंमली पदार्थ आढळून आला. याबाबत चालकाला विचारणा केली असता त्याने हा माल पूर्ण नाव माहीत नाही अशा एका गुड्डू नावाच्या व्यक्तीच्या सांगण्यावरून सुरत येथे विक्री करण्यासाठी घेऊन जात असल्याचे सांगितले. ट्रकमध्ये पाच लाख एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा पांढऱ्या रंगाचे आढळून आलेत. बारा लाख रुपये किमतीचे टाटा कंपनीचा ट्रक तसेच तीन लाख सदतीस हजार रुपये ट्रकमध्ये भरलेले दोन लाख पन्नास हजार रुपयांच्या फटाक्यांचे एकशे त्रेपन्न बॉक्स असा एकूण बावीस लाख एकोणनव्वद हजार दोनशे चौवेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ganesh Phad, Prakash Patil, Sanjay Patil, police head constable Sandeep Saraf, Suresh Bhalerao, Ravikiran Rathod, Gunwant Patil, Nilesh Poddar, Social Sende, Sagar Shirke, Harshal Chaudhari यांनी ही कारवाई केली.
अ, पोलीस निरीक्षक एल सी बी दत्तात्रय शिंदे यांना एक इनपुट मिळाला होता की अ, चाळीसगाव रोड चौफुलीच्या इथे एक ट्रक आहे आणि त्याच्यामध्ये अ, गांजा आहे. अ, त्या अनुषंगाने आपण रेड केली असता ट्रक क्रमांक एम एच अठरा A A one two six eight याच्यामध्ये आपल्याला गांजा मिळालेला आहे. त्याची किंमत साधारणतः पाच लाख अ, अ, दोन हजार रुपये अशी त्याची किंमत आहे, ट्रकची किंमत आहे. एकूण आपण बावीस लाखाचा असा मुद्देमाल याच्यामध्ये आज हस्तगत केलेला आहे आणि आरोपी आबिद हुसेन शेख अ, याला अटक केलेली आहे. हा सदरचा माल जो आहे हा सुरतला जात होता आणि आबिदने ज्याच्याकडनं अ, माल घेतलेला आहे अ, त्याचं नाव इथं सांगणं उचित होणार नाही. त्याच्याकडे त्याला अटक करून पुढील तपास हा माल कुठून आणला होता हे निष्पन्न होईल. धन्यवाद.
प्रलंबित बारा मागण्यांची पूर्तता शासनाने त्वरित करावी या मागणीसाठीही आज योग फाउंडेशन महाराष्ट्र संचलित महाराष्ट्र योग शिक्षक संघातर्फे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. योगा फाउंडेशन महाराष्ट्र संचलित महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आले.
ज्यात प्रामुख्याने महाराष्ट्र योग शिक्षक हिताच्या बारा मागण्या घेत आज निवेदन देण्यात आले. प्रामुख्याने महाराष्ट्रात योग आयोग स्थापन करावा, एम पी एस सी मध्ये योग विषयाला ऐच्छिक विषय म्हणून मान्यता द्यावी, शाळा व महाविद्यालयात योग विषयास मुख्य विषय म्हणून मान्यता, आरोग्यवर्धिनी केंद्रात सेवा देणारे योग शिक्षक यांना नियमित करावे, शासकीय व निमशासकीय आस्थापनामध्ये योगा ब्रेक नियमित करावा, यासाठी एक ताण योग शिक्षक नेमावा, योग विषयास सेट परीक्षेत सामील करावे, महाराष्ट्र पोलीस खात्यात योग शिक्षक नियमित करावा, जिल्हा सामान्य रुग्णालयात योग थेरपिस्टच्या जागा भराव्यात, ग्रामीण तथा शहरी भागातील वीस वर्षांपासून निशुल्क सेवा देणाऱ्या योग शिक्षकास लोककलावंताप्रमाणे मानधन द्यावे, योग विषयाला पूर्णतः अनुदानित करावे, योग विषयात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप प्रदान करावी, मराठी साहित्य संमेलनाप्रमाणे दरवर्षी योग संमेलनं शासनाने आयोजित करावीत अथवा त्याकरिता संघटनेस अनुदान देण्यात यावे, योगशास्त्रातील पदवीधर उच्चशिक्षित योग शिक्षकांची नोंदणी करून त्यांना नोंदणी क्रमाने यावे, वरील प्रमाणे मागण्या मान्य करून योग शिक्षकांना उचित न्याय देण्याचा प्रयत्न करावा ही विनंती. अशा विविध मागण्या घेत आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या Dhule जिल्हाध्यक्षा सौ मनीषा चौधरी, मंगला पाटील, मनीषा सोनवणे, मीनाक्षी बारी, रत्ना सपकाळ, सुचिता शिनकर, रोहिणी सोनवणे, उर्मिला पाटील, चेतना कुलकर्णी, वैशाली पाटील, संदीप कुलकर्णी, जयंत विभांडिक, वैभव पाटील, शोभा जाधव आदी सर्व योग शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी मनीषा राजेंद्र चौधरी, महाराष्ट्र Dhule जिल्हा अध्यक्ष. तर आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या मागण्या होत्या त्या आम्ही त्यांच्याकडनं पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आमच्या अशा बारा मागण्या होत्या, त्यापैकी आम्ही दोन तीन मागण्या आता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. एक म्हणजे महाराष्ट्रात योग आयोग हा स्थापन झाला पाहिजे, शाळा आणि महाविद्यालयामध्ये योगाचं प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पूर्णपणे पोहोचल्या गेल्या पाहिजे. यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. माझ्यासोबत हे सगळे माझे सहकारी मित्रमंडळी म्हणजे आमचे योग शिक्षक आहेत. तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की आमच्या मागण्या वरपर्यंत कशा पोहोचतील असा आमचा प्रयत्न चालू आहे. तर ह्या पूर्ण महाराष्ट्रभर आमचे हे निवेदन देण्याचं काम सुरू आहे. तसं आम्ही Dhule जिल्ह्यातून आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. धन्यवाद.
खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी साक्री तालुक्यातील इंदवे गावात भव्य I P L Indwe premier league cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झालेल्या या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य पोपटराव सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले होते. साक्री तालुक्यातील इंदवे येथे दिनांक सतरा डिसेंबर पासून भव्य I P L Indwe premium cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. क्रिकेट स्पर्धेत विजेत्या प्रथम संघाला अकरा हजार एकशे एकवीस रुपयांचे बक्षीस तर द्वितीय विजेत्या संघाला सात हजार एक व तृतीय विजेत्या संघाला पाच हजार एक रुपयांचे रोख बक्षीस दिले जाणार आहे.
आयोजित क्रिकेट स्पर्धेत इंदवे गावासह पंचक्रोशीतील क्रिकेट संघ मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. विजेत्या प्रथम संघाला जिल्हा परिषद धुळेचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांच्याकडून अकरा हजार एकशे एकवीस रुपयांचे बक्षीस प्लस ट्रॉफी दिली जाणार आहे. दादाजी पाटील, इंदवे प्रतिनिधी. Dhule महापालिका नागरिकांना कोणत्याही मूलभूत सुविधा योग्यरित्या देऊ शकलेली नाही. असे असताना करवाढ मुंबई पुण्यासारखी केली आहे. मुंबई पुण्यासारखा कर वसूल करता आणि नागरी सुविधा काय देता असा प्रश्न प्रशासनाला विचारत संविधान संरक्षण समितीने अन्यायकारक करवाढ कमी करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. शहरवासियांना मूलभूत सेवा सुविधा पुरविण्यात महापालिका अपयशी ठरली आहे. रस्ते खड्डेमय झाले असून महापालिकेत वारंवार चकरा मारूनही नागरिकांचे प्रश्न सुटत नाहीत. मनपाच्या बहुतांश शाळा बंद असताना व भरमसाठ शैक्षणिक कर आकारलेला आहे. वृक्ष लागवड केलेली नसताना वृक्ष कर आकारला आहे. दवाखाने डॉक्टर व औषध विना आहेत, तरीही नागरिकांकडून आरोग्य कर घेते. दहा ते चाळीस वर्ष जुन्या बांधकामांनाही चार ते पाच पट कर आकारण्यात आला आहे. मुंबई पुण्यापेक्षाही Dhule महापालिका अधिक कर आकारत असून कर आकारणी अवाजवी आहे. त्यामुळे अन्यायकारक वाढीव मालमत्ता कर त्वरित थांबविण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी Harishchandra Londhe, Prabhakar Khandare, Jibhau Khairnar, comrade L R Rao, Nazneen Shaikh, B U Wagh, प्राध्यापक doctor Purnima Wankhede, Parmeshwar Mohite, Sachin Sonawane, Bapu More, Madhukar Shirsat, Dnyaneshwar Bhamre, Dhananjay Galankar, R J Sonawane, B T Ahire, Dagdu More, Shrikrishna Bedse, Deepak Kumar Salve, Vijay Tawde, Pandurang Wadile, Harshbodh More आदी उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. घरपट्टी दरवाढी विरोधात Dhule मनपाच्या महासभेत राष्ट्रवादीचा एल्गार. प्रसिद्ध सारंगखेडा यात्रोत्सवाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनबद्दल प्रशिक्षण शिबिर संपन्न. श्रीमती मंजू अशोक भागवत धारणे व शिरीष भावसार बऱ्हाणपूर द्वारा वधूवर पालक परिचय मेळावा उत्साहात संपन्न. साक्री तालुक्यातील दुसाणे, म्हसाळे, हट्टी, इंदवे गावाला लवकरच पोहोचणार आखाडे धरणाचे पाणी. Dhule तालुक्यातील सोनगीर येथील श्री दत्त महाराज मंदिराच्या यात्रोत्सवानिमित्त मोफत सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन. Dhule एलसीबी पथकाकडून गांजा वाहतूक करणाऱ्यास अटक.
बारा प्रलंबित मागण्यांची पूर्तता करावी, महाराष्ट्र योग शिक्षक संघातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. इंदव्यात भव्य क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन. आणि मुंबई पुण्या इतका कर वसूल करता अन्न नागरी सुविधा काय देता, धुळ्यात संविधान संरक्षण समितीचा Dhule मनपाला सवाल. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.